आर एफ ओ अधिकारी सूर्यवंशी या दोन हजार सतरा पासून पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या काळामध्ये अमाप भ्रष्टाचार झाला. त्यांच्या कार्यकाळात तेहतीस कोटी वृक्ष लागवड करण्यासाठी आणि वृक्षाची देखरेख करण्यासाठी जो शासनाकडून निधी आला होता त्याचा पूर्ण वापर झाला नाही. कोणत्याही प्रकारचे खड्डे न खोदता, वृक्ष लागवड न करता बिले उचलण्यात आले. हे कसे शक्य आहे? प्रशासन झोपलं आहे का? पर्यावरण राज्यमंत्री काय करत आहेत? या अधिकाऱ्याची तीन वेळा चौकशी करण्यात आली आणि ते दोषी आढळले तरी सुद्धा त्यांच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई झाली नाही. वृक्ष लागवडीसाठी लावलेल्या कामाला मजुरांचा वापर स्वतःच्या शेतात करून घेण्यात आला आणि मजुराची मजुरी आजपर्यंत खोळंबून आहे. संबंधित अधिकाऱ्याच्या तिजोरीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. अधिकाऱ्याची मालमत्ता सील करून त्या विभागात कार्यरत असलेल्या दिनांकापासून झालेला भ्रष्टाचार बाहेर काढून त्याच्याकडून वसूल करण्यात यावा अशी मागणी मनसे जिल्हा सचिव यांनी उपजिल्हा अधिकाऱ्यामार्फत जिल्हाधिकारी विभागीय कार्यालय लातूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
जय महाराष्ट्र. मी मनसे जिल्हा सचिव लकी पाटील सर. आज आम्ही डेप्युटी कलेक्टर उदगीर यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा विषय असा होता की सूर्यवंशी मॅडम जे की दोन हजार सतरापासून लातूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, उदगीर जळकोट देवणी या ठिकाणी आत्तापर्यंत तेहतीस कोटी झाडांसाठी निधी आलेला होता. कोणत्याही प्रकारचे खड्डे न खंदता, कोणत्याही प्रकारचे त्यांना लागवड न करता आणि कोणतीही वृक्ष न लावता त्यांनी बिल कसं उचललं आणि काही कामगारांच्या पगारी जे मंथली सहा हजार असतात त्या ठिकाणी त्यांनी सत्तेचाळीस हजार रुपये बिल कुण्या आकारामध्ये उचललं आणि त्यांना जर आपण जाब विचारायला गेलं तर ते कोणताही जाब देत नाहीत. आणि त्या मॅडमवर तीनदा चौकशी झाली, एकोणीस नऊ दोन हजार एकोणीस, तीन दोन दोन हजार वीस, पाच दोन दोन हजार वीस या तीन वेळेस सुद्धा त्या दोषी ठरून सुद्धा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणजे वृक्षामध्ये झालेला जो काही भ्रष्टाचार आहे म्हणजे ते जे काही मृत मेलेल्या माणसाचा जो कफन असतो, कफन खाल्ल्यावनी विकून खाल्ल्यावनी हा भ्रष्टाचार आहे. लातूर हा दुष्काळी भाग आहे, पहिलाच दुष्काळी भागामध्ये जर असा भ्रष्टाचार होत असेल तर खरंच आमचं इथं प्रशासन झोपलेलं आहे, ते काही सांगण्याची गरज नाही. हा फक्त मी एका प्रशासनावर किंवा एका सरकारवर दोष देत नाही, तर हा दोन हजार सतरापासूनचा घोटाळा आहे. मला जिल्हाधिकाऱ्याला पण विचारायचं, तुमचं त्यांच्यावर नियंत्रण नाही का? त्यांच्यावर तात्काळ तात्काळ म्हणजे तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा आणि जेवढी काही मालमत्ता लंपास लावलेली आहे, चोरीला गेलेला भ्रष्टाचार झालेला आहे, ते मालमत्ता चौकशी बसवून पूर्णपणे ते मालमत्ता मिळून घ्यावं अशी मला शासनाला विनंती करायचं आहे. आणि जर हा जर मुद्दा झाला नाही किंवा त्यांना जर बरखास्त जर तुम्ही केला नाहीत आणि जर त्यांचा निधी परत मिळवला नाहीत तर आमच्या पद्धतीने आम्ही सबंध महाराष्ट्रामध्ये हा मुद्दा पेटू आणि याच्या सर्वस्व जिम्मेदार जिल्हाधिकारी असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.